नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. कोजागिरी पौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिनांक 6 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक चक्राकार वारे आंध्र प्रदेशमध्ये असून त्याच्या प्रभावामुळे आपल्या राज्याच्या मराठवाडा विभागातील काही जिल्ह्यात रात्री पाऊस पडला आहे. त्यापैकी मला मिळालेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला आहे. माझ्या कालच्या अंदाजात राज्यातील काही विभाग देऊन दिनांक 7 ऑक्टोंबरपर्यंत सतर्क केले होते. तसेच आज बीड जिल्ह्याचा पूर्व भाग, धाराशिव जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, तसेच लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा तसेच नागपूर जिल्ह्याचा उत्तर भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग, तसेच डहाणू, पालघर, नाशिक, मुंबई व उपनगरात, तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, तसेच परभणी, हिंगोली, वाशिम, तसेच यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग व पूर्व भाग, तसेच वर्धा, तसेच नागपूर जिल्ह्याचा इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी अचानक वातावरणातील बदलामुळे काही ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी तालुक्याच्या काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, मी काल जो सतर्क राहण्याबद्दल अंदाज दिला आहे तो आज आणि उद्याचा दिवस राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.